नमस्कार, प्रबंधभूमी maharashtra news वाहिनीमध्ये मी सुनील बेलदार पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. बोल भावा कुणाची हवा या प्रबंधभूमीच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चांदवड देवळा मतदारसंघामध्ये जी खरी लढत जी पाहायला मिळते ती दोन भावांमधले, परंतु चौरंगी लढत पाहायचं म्हटलं तर चांदवड देवळा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राहुल दादा आहेर हे भाजपकडून उभे आहेत. अपक्ष उमेदवार भाजप जिल्हा अध्यक्ष केदारनाथ आहेर असतील ते देखील या निवडणुकीत उभे आहेत. सोबतच काँग्रेसकडून माजी आमदार शिरीषजी कोतवाल आणि सोबतच प्रहार संघटनेकडून नवीन उमेदवार दिला गेला आहे ते म्हणजे गणेशजी निंबाळकर. खऱ्या अर्थाने चांदवड देवळा मतदारसंघामध्ये खरी लढत पाहायला मिळते ती जी खरी लढत पाहायला मिळते ती दोन भावांमधली आणि ती खरी लढत म्हणजे विद्यमान आमदार राहुलदादा आहेर आणि भाजपचे जिल्हा अध्यक्ष केदारनाथ आहेर यांच्यामध्ये ही खरी लढत पाहायला मिळते. आणि याच अनुषंगाने प्रबंधभूमी maharashtra news न्यूजच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या मनातला आमदार कोण हे जाणून घेण्यासाठी चांदवड देवळा मतदारसंघातील देवळा तालुक्यातील शेवटचं गाव निंबोळा या गावी आलेलो आहोत. आत्ता जर आपण माझ्या बाजूला बघाल तर ही निंबोळा गावची चौफुली आहे. एका बाजूला मालेगाव मतदारसंघ, दुसऱ्या बाजूला चांदवड देवळा मतदारसंघ, असं या शेवटच्या टोकाचं असलेले हे गाव प्रामुख्याने शेतकरी वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. या शेतकरी बांधवांच्या सोबतच गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आम्ही आज या गावी आलेलो आहोत. या ठिकाणी गावातील काही नागरिक उभे आहेत, त्या नागरिकांशी आपण खऱ्या अर्थाने संवाद साधूया आणि त्यांच्या मनातला आमदार कोण हे आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून जाणून घेऊया. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काका तुमचं?
संजय जिभाऊ निकम.
काय करतात आपण?
शेती.
शेती करतात. काय वाटतं चांदवड देवळा मतदारसंघाचा आमदार कोण झालं पाहिजे?
B J P.
B J P म्हणजे?
भाजप.
नाही, पण आमदार कोण झालं पाहिजे?
राहुल दादा.
राहुल दादा आहेत.
हो.
विद्यमान आमदार आहेत. सध्या भाजपकडून जिल्हाध्यक्ष माजी जिल्हाध्यक्ष केदारनाथ आहेर यांना उमेदवारी दिली गेली नाही आणि भाजपकडून राहुल दादा आहेर उभे आहेत. काय वाटतं दोघा भावांमध्ये खरी चुरस पाहायला मिळेल का?
ते आता मी काहीच सांगतो सांगता येणार नाही, प फक्त भाजप.
भाजपला मतदान देणार नक्की सांगता येणार नाही असं सांगता येते. नमस्कार.
आबान त्याच काही आबान त्याच काही नाही, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. काय नाव आपलं?
बोलण्यात उत्सुक दिसत नाही. या ठिकाणी तरुण वर्ग आहेत. दादा नमस्कार, काय नाव आपलं, काय करतात आपण?
नमस्कार. गणेश दिलीप पाटील. मी शिक्षक आहे, शेती.
बरोबर. सध्या चांदवड देवळा मतदारसंघामध्ये खरी लढत दोन भावामध्ये पाहायला मिळते, परंतु ही चौरंगी लढत आहे. काय वाटतं आपल्या तालुक्याचा आमदार कोण झालं पाहिजे?
केदारनाथ झाले पाहिजे.
राहुल दादा आहेर का नाहीत?
राहुल दादा पण चांगलेच आहेत, त्याबद्दल काही वाद नाही. पण मग आता केदारनाथांच्या बी अपेक्षा होत्या आमदार व्हावे, मग झाले पाहिजे आमदार.
हां हां बरोबर. असं म्हटलं जातं पूर्ण चांदवड तालु चांदवड देवळा मतदारसंघामध्ये की नानांनी दोन वर्ष सलग दोन पंचवार्षिक थांबून दादांना उमेदवारी दिली. आता ह्यावेळी केदारनाना आहेर उत्सुक होते, भाजप जिल्हा अध्यक्ष होते, परंतु त्यांना भाजपने तिकीट दिलं नाही. नाना कुठे नाराज दिसले आणि त्यांनी अपक्ष उमे उमेदवारी अर्ज भरला. काय वाटतं नाना आमदार होतील का?
मग होतील ना, सर्वांची साथ राहिली तर नाना शंभर टक्के आमदार होतील.
बरोबर. राहुल दादांनी देखील त्यांना शब्द दिला होता की तुम्ही यावेळेस निवडणूक लढवावी, पण ऐनवेळी त्यांनी सांगितलं की ते स्वतः लढणार आहेत.
आता पक्षाने तिकीट दिलं राहुल दादांना, त्याच्यामुळे त्यांना ते उभं राहावं लागलं.
हां बरोबर
पण मग जनतेने सांगितलं की नाना तुम्ही उभं राहा, म्हणून नाना पण उभे राहिले.
बरोबर
मग आता जनतेच्या हातात आहेत सर्व गोष्टी.
बरोबर. गणेश दादा मला एक सांगा, चांदवड देवळा मतदारसंघाचा आमदार जो कोणी होईल त्याच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
त्यांच्याकडनं काय रस्ते, पाणी, वीज या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. सर्वसामान्य नागरिकाला त्याच महत्त्वाच्या आहेत. त्याचप्रमाणे जर आपल्या तालुक्यात कोणाचे कामं असले तर त्या ठिकाणी आपल्याला मदत झाली पाहिजे, एवढीच सर्वांची अपेक्षा असते.
बरोबर. जे विद्यमान आमदार होते त्यांच्याकडून तुमच्या गावाचा विकास झाला आहे का असं काही म्हणता येईल?
मग झालेलं आहे,
झालेला आहे. आणि जे आता येतील त्यांच्याकडनं होईल?
मग शंभर टक्के होईल.
शंभर टक्के. दादा नमस्कार, काय नाव आपलं, काय करता दादा आपण?
नमस्कार. मी भूषण राजेंद्र निकम. मी शेती करतो. हो.
शेती करतात. काय वाटतं चांदवड देवळा मतदारसंघाचा आमदार कोण झालं पाहिजे?
नाना राहिले ते नाना योग्य आहेत, ग्राउंड लेवलचे माणूस आहे ते आणि चांगले काम करतील अशी आमची अपेक्षा आहे. हो.
नानांच्या समजा नाना तर भविष्यात आमदार झाले केदार नाना, तर त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
पहिला मुद्दा विजेचा आहे. विजेचा फार लपंडाव असतो. आता यावर्षी सर्वीकडे पाणी असल्यामुळे विजेचा फार लपंडाव राहणार आहे. तर शेतकऱ्याला वीज महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर पाण्याचं रोटेशन, आम्हाला पाटाचं पाण्याचं रोटेशन महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर आमचे कांद्याचे मार्केट, सर्व गोष्टी आमच्या वरतीपर्यंत पोहोचतील ह्या अपेक्षा आमच्या आहेत. कांद्याचे भाव कमी झाल्यावर
नाना नाना भाजपचे जिल्हा अध्यक्ष होते, ऐनवेळी त्यांना पक्षाने उमेदवारी डावलली आणि नानांना अपक्ष उमेदवार म्हणून राहावं लागलं. तालुक्यात अशी चर्चा आहे की राहुल दादांनी नानांचा घात केला, कितपत योग्य आहे?
नाही, तसं काही नसेल ना. शेवटी दादा मोठे माणूस आहेत, त्यांना पक्षाने तिकीट दिलं असेल, पण आमची अपेक्षा नानांकडून जास्ती आहे की नानांनी उभं राहिलंच पाहिजे. आणि नाना माझ्या मते माझ्या मते ऐंशी टक्के चान्सेस जास्ती आहे नानांचे.
दादा उभे आहेत. दादा काय नाव आपलं,
अनिल सावंत.
काय करतात?
अ, काही नाही, शेती करतो.
शेती करतात. सध्या चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे, रणधुमाळी सुरू आहे. काय वाटतं आपल्या चा आपल्या चांदवड देवळा मतदारसंघाचा आमदार कोण झाला पाहिजे?
अ, राहुल दादाच होते.
राहुल दादाच होतील नक्कीच. त्यांचे बंधू केदारनाना आहेर हे भाजपचे जिल्हा अध्यक्ष होते, ते देखील या रिंगणात उभे. काय वाटतं दोघा भावांमध्ये लढत पाहायला मिळेल का?
अं, लढत ते शंभर टक्के आहे त्यांची, पण अं, शेवटी आता लोक बी जे पीलाच मतदान करणार.
बरोबर. पण नाना देखील बीजे बी जे पीचे माजी जिल्हाध्यक्ष होते, नानांची देखील अपेक्षा होती, परंतु त्यांना तिकीट नाही मिळत, ते अपक्ष उभे राहत आहेत. मग नानांनी आमदार व्हावं असं तुम्हाला वाटतं का?
मग झालेच पाहिजे.
बरोबर. नक्कीच त्यांच्या मते नाना देखील आमदार झाले पाहिजे. तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय, तरुणांशी संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार, काय नाव आपलं,
नमस्कार. भाऊसाहेब रघुनाथ निकम.
काय करतात?
शेती.
शेती करतात. सध्या चांदवड देवळा मतदारसंघाची रणधुमाळी सुरू आहे. काय वाटतं आपल्या तालुक्याचा आमदार कोण झाला पाहिजे?
जो होईल त्याने विकास केला पाहिजे, पण नानाच झाले पाहिजे, ही आमची ईश्वर चरणी प्रार्थना आहे.
केदार नाना आहेर झाले पाहिजे असं वाटतं. नानांकडून तुमच्या काय अपेक्षा जातील नाना आमदार झाले तर?
आपल्या स्वतःच्या अपेक्षा नाही, आमच्या गावाचा काहीतरी विकास होईल या हिशोबाने आम्ही नानांना प्राधान्य.
बरोबर. दादा काय नाव आपलं, काय करतात?
रोशन शिवाजी बंद्रे. व्यवसाय.
व्यवसाय करतात. काय वाटतं आपला चांदवड देवळा मतदारसंघाचा आमदार कोण झाला पाहिजे?
केदारनाथ झाले पाहिजे.
नाना झाले.
हो.
समजा नाना आमदार झाले तर नानाकडून काय अपेक्षा असतील?
गावाचा विकास झाला पाहिजे,
बरोबर
एवढीच अपेक्षा आहे फक्त बस.
बरोबर. राहुल दादा आहेर देखील उभे आहेत, जे विद्यमान आमदार आहेत, त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा होत्या त्या झाल्या नाहीत?
काहीच नाही, अपेक्षा पूर्ण झाल्याच नाही. पाच वर्ष निवडून आले पण आम आमच्या गावात सुद्धा आले नाही ते, आलेच नाही.
पाच वर्षात आलेच नाही. आणि नाना केदार नाना आहेर आलेत.
केदारनाथ बरोबर आले. हो.
बरोबर. मग आता नानांकडून काय अपेक्षा असणार?
नानाकडून फक्त विकास झाला पाहिजे बस.
विकास झाला पाहिजे.
हो.
नक्कीच. अजून देखील काही तरुण आहेत, त्यांच्याशी संवाद होता. दादा नमस्कार. दादा
ए पळू नका ना, देणार आहे इतका काही विशेष आहे.
दादा नमस्कार, काय नाव आपलं माऊली, काय करतात?
नमस्कार माऊली, नमस्कार. शुभम जगन्नाथ निकम, व्यवसाय.
व्यवसाय करतात. काय वाटतं सध्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे, आपल्या तालुक्याचा आमदार कोण झाला पाहिजे?
तालुक्याचा आमदार कोणी झाला पण जोही झाला त्याने लक्षात ठेवलं पाहिजे की देवळा तालुक्याचा शेवटचा गाव निंबोळा आहे, त्याच्या तिथं आलं पाहिजे भाऊ. कोणी जोही आमदार झाला तो कधी आला नाही इथपर्यंत. त्यांनी कामाची काही पाजवी केली नाही की इथं किती कामं झाले, त्यांचे काय प्रॉब्लेम आहेत काय नाही, शेतकरी कसं काय पीक विमा काय वगैरे सगळ्या गोष्टींचं काही त्यांनी आजपर्यंत पाणी जुनी केले नाही. गेल्या दहा वर्षात राहुल दादा माझ्या मते एकदाही इथं आलेले नाही, गावाची विचारपूस केली नाही की बरं गावाचं काय चाललं काय नाही, शेतकऱ्यांची परिस्थिती काय, काय गोष्टींची त्यांनी काही जाणीवपूर्वक काही गोष्टी जाणून घेतल्या नाही, असा विषय
मग आता तुमच्या नवीन आमदाराकडून काय अपेक्षा असतील जे होतील ते?
नाही. आमदाराकडून युवा युवा पिढीला रोजगार देणं वगैरे, गावात जिमखाने, आरोग्य व्यवस्था व्यवस्थित करणे, गा पाण्याच्या गोष्टी, वीज इत्यादी गोष्टी व्यवस्थित करणे हे आमदारांचं काम आमच्याकडे असलं पाहिजे.
युवांच्या मते तालुक्याचा आमदार कोण झाला पाहिजे? तुम्ही युवक आहात.
युवकांच्या मते तालुक्याचा आमदार नानानेच झालं पाहिजे. मग काय करते.
केदार नाना आहेर.
हां, केदारनाथ आहे.
नानांकडून काय अपेक्षा होतील असतील तुमच्यावाले?
ज्या एका आमदाराकडून राहतील त्याच अपेक्षा नानांकडून राहतील. नाना विशेषतः नानांकडून ग्राउंड लेवलच्या रस्त्यांचे कामं झाले, गावातल्या म्हणजे युवांना व्यवस्थित व्यसनमुक्त करणे किंवा जिमखाना व्यवस्थित गावात आणून देणे, जेणेकरून वाईट मार्गाला युवा जाणार नाहीत, अशा गोष्टींचे काहीतरी पाहणी जुने गावात करून देणे इत्यादी गोष्टींची आमची नानांकडून अपेक्षा राहील.
विशेषतः नानांकडून काय अपेक्षा असणार? नानाकडून तुमच्या खूप साऱ्या अपेक्षा आहेत. शेतकरी बांधव आहेत, शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रबंध कायम प्रयत्न करत असेल. काका नमस्कार, काय नाव काका आपलं?
नमस्कार, बोला. भाऊसाहेब देवराम देवरे.
काय करतात?
शेती.
शेती करतात. चांदवड देवळा मतदारसंघाची सध्या निवडणूक सुरू आहे. आपल्या तालुक्याचा आमदार कोण झाला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
राहुल राहुल दादा.
कोण? राहुलदादा झाले पाहिजे. विद्यमान आमदार राहुलदादा आहेत. राहुलदादांनी कामं केली पाहिजे ते असे कोणते काम होते की तुमच्या मतदारसंघात झाले नाही अजून?
जरी झालं नाही पण चांगला माणूस आहे.
चांगले माणूस आहे असं. तुमच्या गावात कधी आले का ते?
नाही आले नाही अजून, कधीच नाही आले.
आले नाही तरी अपेक्षा असणार नक्कीच. आले जरी नसतील, चांदवड देवळा मतदारसंघाच्या शेवटचं गाव जे निंबोळा गाव म्हणून ओळखलं जातं आणि या गावात ज्या तरुणांनी सांगितलं की ते या गावात दहा वर्षापासून आले नाही, परंतु ते आमदार झाले पाहिजे अशी देखील अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. तरुण व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधा. दादा नमस्कार, काय नाव आपलं, काय करतात व्यवसाय तुमचा?
नमस्कार. प्रवीण वाघ. आपला आपला व्यवसाय.
सध्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. काय वाटतं आपला चांदवड तालुका देवळा मतदारसंघाचा आमदार कोण झाला पाहिजे?
ना ना
केदारनाथ आहेर का नाना का?
केदारनाथ आहे. अहो ना ना जे काम करता आपल्या भागाचा विकास ते दुसरं करणे ना, बरोबर आहे ना?
बरोबर हो,
मग कारण की या भागात नानाशी आमचे आमदार पहिल्यापासून आमचे आमदारच नाना आहे.
बरोबर. नाना येतं का तुमच्या गावात?
दहा वर्षापासून आम्ही नानांनाच आमदार मानतो.
बरोबर, दहा वर्षापासून तुम्ही आमदार मानतात.
हो हो, आमच्याकडे तेच आहे.
बरोबर. पण नाना तुमचे प्रश्न सोडवले का जरी आमदार जरी नसले?
छोट्या तळागाळातला एक साधारण माणूस तिथं गेलं ना तोही तोच प्रश्न, म्हणजे काहीही सांगितलं तर मध्ये कोणी माणूस लागत नाही, काही नाही.
हां हां
आपण डायरेक्ट जातो, डायरेक्ट बोलतो, नाना डायरेक्ट सांगता हे काम दोन दिवस थांब, करलच करताच.
बरोबर. तुम्ही एवढं छान सांगितलं की नाना तळागाळातला माणूस आहे.
हो,
नाना भाजपचे जिल्हा अध्यक्ष होते, मोठं पद होतं, त्यांना पक्षाने उमेदवारी दिली नाही, त्याबाबत पक्षावर तुमची कशी नाराजी असेल?
ते आता पक्ष नाही, आम्हाला पक्ष, आम्ही आम्ही पक्ष फक्त तेवढीच एक नाराजी की पक्षाने दिलं पाहिजे होतं.
हां
एक माणसाकडे पाहून त्यांनी दिलं पाहिजे होते की ते जे माणूस पंचवीस तीस वर्षापासून तुमचं काम करताय, बरोबर, तर त्यांना त्यांनी एक उमेदवार म्हणून एक वेळेस चान्स दिला पाहिजे होता.
बरोबर बरोबर
दहा वर्ष तर राहुल दादांना दिला, मग एक वेळेस त्यांच्या भावाला पण दिला पाहिजे होता, काही हरकत नव्हती.
बरोबर. आता पक्षाने जरी चान्स त्यांना दिला नाही, पण नाना आता स्वतः अपक्ष उभे आहात. तुम्ही नानांना पाठिंबा द्याल का किंवा नानांना आमदार म्हणून बघाल का?
आम्ही आम्ही दहा वर्षापासून नानांनाच आमदार म्हणतोय, तर मग आम्ही आमचा पाठिंबा त्यांनाच आहे.
शंभर टक्के. खूप छान असं मत त्यांनी व्यक्त केलं की गेल्या दहा वर्षापासून ते आम नानांनाच आमदार म्हणून बघतात.
हो.
विशेषतः चांदवड देवळा मतदारसंघातील विविध गावांना आपण भेटीगाठी दिल्या.
प्रामुख्याने पहिलं गाव जे होतं ते देवळा तालुक्यातील महालपाटणे गाव होतं आणि त्यानंतर हे दुसरं गाव निंबोळा गाव, जे चांदवड देवळा मतदारसंघामध्ये शेवटलं गाव समजलं जातं. त्या बाजूला आपण बघाल तर मालेगाव मतदारसंघ आणि या बाजूला बघाल तर चांदवड देवळा मतदारसंघ आणि माझ्या पाठीमागे बघाल तर बागलाण मतदारसंघ, असं तिन्ही गावांच्या सीमेवरचं असलेलं हे निंबोळा गाव. आणि या गावातील जनतेशी आपण संवाद साधला आणि इथल्या जनतेने देखील केदारनाना आहेर यांनाच पसंती दिलेली आहे. गेली दहा वर्षे जरी नाना या गाव तालुक्याचे आमदार नसतील, परंतु आम्ही चांदवड देवळा मतदारसंघाचा आमदार म्हणून नानांनाच बघितलं असं त्या तरुणांनी सांगितलं. सोबतच इतर नागरिकांशी संवाद साधला, शेतकरी बांधवांशी संवाद साधला. यांच्या मते देखील चांदवड देवळा मतदारसंघाचा आमदार केदारनाना आहेरच असतील असं त्यांचं मत आहे. प्रबंधभूमीसाठी सहकारी मित्र वैभव पवारसह वैभव पवार, दीपक पवार, मुख्य संपादक विशाल गोसावीसह मी सुनील बेलदार, निंबोळा, देवळा, नाशिक.